आपल्या भागातील व परिसरातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी vithai news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.
नमस्कार, vithai न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. उजनी अपडेट 8 ऑगस्ट 2024 सायंकाळी 6 वाजताची स्थिती. सोलापूर जिल्ह्याची वरदायिनी असणारं उजनी धरण हे आता 104.24% अशा स्थितीमध्ये आहे आणि धरणामधून भीमा नदीच्या पात्रामध्ये सोडण्यात येणाऱ्या पाण्याचा विसर्ग हा कमी करून आता 20,000 क्युसेक्स इतका ठेवण्यात आला आहे. 40,000 क्युसेक्सनं पाणी सोडलं जात होतं, मात्र तो विसर्ग आता कमी करून 20,000 क्युसेक्स इतका ठेवण्यात आला आहे. वीज निर्मितीसह 21,600ने पाणी भीमा नदीच्या पात्रात सोडलं जात होतं. दौंडची आवक ही 13,776 क्युसेक्स इतकी आहे. सकाळी ती साधारणपणे दुपारी 13,919 क्युसेक्सने भीमा नदीमध्ये दौंड जाऊन विसर्ग आणखी कमी होऊन 13,776 इतका झाला आहे. धरणातला एकूण पाणीसाठा 119.50 TMC आहे. त्यातील उपयुक्त पाणी हे 55.84 TMC इतकं आहे. आता सध्या सीना माढा दहिगाव, भीमा सीना जोड कालवा, मुख्य कालवा आणि पॉवर हाऊस याकरता उजनीतून पाणी सोडण्याची प्रक्रिया सुरू आहे. घाटमाथा आणि भीमा खोऱ्यामध्ये पाऊस मंदावलाय, त्यामुळे आवक कमी झालेली आहे. याचबरोबर भीमा धरणामधूनही पाणी सोडणं आता जवळपास बंद करण्यात आलं आहे. उजनीतून पाणी सोडण्याचं प्रमाण कमी करण्यात आल्यामुळं भीमा नदीची पाणी पातळी आता कमी झाली आहे.